आता 2 BHK row house फक्त 27 लाखात. 5 महिन्यात ताबा. गुढीपाडव्यापर्यंत बुकिंगवर 200 फुटापर्यंतचं बोर फ्री किंवा 50,000 रुपयांचं फर्निचर फ्री. आदित्य चव्हाण यांचे SS builders and developers. Site पत्ता: गणेश पार्क, बोंद्रेनगर, kolhapur. संपर्क 8382020502.
मुलगा म्हणजे वंशाचा दिवा ही पारंपरिक मानसिकता अजून समाजात रुजलेली आहे. त्याला अपवाद ठरलंय पन्हाळा तालुक्यातील वाघवेपैकी खोतवाडी येथील भोसले कुटुंब. त्यांनी आपल्या मुलींना मुलगा मानून शिक्षण दिलं आणि या एकाच शेतकरी घरातील तब्बल 6 मुली अथक प्रयत्नांच्या जोरावर पोलीस सेवेत रुजू झाल्या. मुलींना कमी न लेखता त्यांना शिक्षण द्या आणि त्यांचं भवितव्य त्यांनाच घडवू द्या, असा मौलिक संदेश भोसले कुटुंबियांनी दिला आहे. पन्हाळगडाच्या पायथ्याला वसलेल्या वाघवेपैकी खोतवाडीतील चंद्रकांत भोसले, सुरेश भोसले आणि प्रकाश भोसले या तिघा भावंडांचं शेतकरी कुटुंब. प्रकाश भोसले अनेक वर्षांपासून kolhapur आत राहतात. सुरेश भोसले यांना 4 मुली आणि 2 मुलं, तर चंद्रकांत भोसले यांना 3 मुली आहेत. सुरेश आणि चंद्रकांत यांच्या सुवर्णा, सोनाली, सारिका, रुपाली, विमल आणि सुजाता या 6 मुलींनी गावाचं नाव उज्ज्वल केलंय. सुवर्णा आणि सोनाली या दोघींना 10वी परीक्षेत अपयश आलं, मात्र त्यांनी या अपयशावर मात करीत शिक्षण घेतलं आणि दोघीही पोलीस सेवेत रुजू झाल्या. मग त्यांचा आदर्श घेऊन सारिका, रुपाली, विमल आणि सुजाता या चौघीही पोलीस सेवेत भरती झाल्या. मुलींना वंशाचा दिवा मानून शिक्षण द्या, त्या इतिहास घडवतील असं या मुलींच्या वडिलांनी सांगितलंय.
आमच्या घरात सहा मुली, सहा मुलीपैकी आम्ही त्यांना नाराज न होता मुलगी हा वंशाचा दिवा आम्ही धरला आणि त्यातून काय केलं, त्यांना शिक्षणाचा आम्ही फार कष्टातून शिकवलं. तर त्या काय झाल्यानंतर 12वी झाल्यानंतर भरती इच्छुक झाल्यानंतर भरतीला उतरल्या. 2008मध्ये साताऱ्यात 2 भरती मुली झाल्या. त्यानंतर त्या बाकीच्या मुलींना कॉन्फिडन्स आला आणि पाठोपाठ सारिका, रुपाली, विमल आणि शुभांगी ह्या चारही पाठोपाठ भरती झाल्या. आणि मुली ह्या झाल्या म्हणून नाराज होण्यात काय अर्थ नाही कोणी. मुली हा एक प्रकारे आज देशाचा इतिहास घडवणाऱ्या मुली आहेत चांगल्या. आणि कुणीही झालं तरी मुलींच्या बाबतीत त्यांना जितकं शिकवता येईल तेवढं शिकवावं, स्कोप देऊन त्यांना पुढं जाण्याची संधी द्यावी आणि आपल्या गावाचं नाव लौकिक करावं.
मग या अवस्थेत चारही मुलींनी आमचा शेती करत सुद्धा व्यवसाय करत आपला शाळा शिकत. तिथं पहिली सुविधा नव्हती. तिथून त्यांनी चालत केलेले, चिखलातून चालत जाऊन 2 किलोमीटर चालत जाऊन शाळा शिक्षण करून कोथळी कॉलेज करून पोलीस भरतीमध्ये पोलीस झालेले आहेत 3 मुली. आणि भावाच्या बी 3 मुली पोलीसमध्ये आहेत.
मग आम्हाला त्यांनी सगळे कष्टाचे निमित्त आपले झालेले आहेत. आमच्या वडिलांचं जास्त इच्छा होती, त्यांची इच्छा सगळी पूर्ण झालेली आहे. आणि मुख्य म्हणजे माझा भाचा, बहिणीचा मुलगा राजेंद्र जगन्नाथ पाटील हा पहिल्यांदा खर्डे विद्यानिकेतनला क्लास नंतर PSI झाला. त्याचंच मार्गदर्शन आम्हाला लाभलेलं आहे.
माझ्या नाती चिखलातून प्रवास करीत शाळा शिकल्या आणि स्वतःच्या पायावर उभा राहिल्या याचं समाधान वाटतंय, असं शालावी भोसले यांनी सांगितलंय.
चिखलातनं जाऊन शाळा केली, घरातली कामं केली, रानातली कामं केली आणि पोलीस भरती झाली आहे. आमच्या घरात काय पोरींचं काय आणि पोरांचं काय, पोरी कुठून आल्या ते आणि पोरगं कुठून आल्या ते. तसं आम्ही तसा दुजापणा केलेला नाही. आम्हाला सगळ्यात आनंद, सगळ्याचाच आनंद आहे.
आम्ही शेतकऱ्यांच्या मुली असून कष्टातून आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहोत. त्यामुळं आमच्या कुटुंबियांचा नावलौकिक होताना पाहून खूप आनंद वाटतोय, असं सुजाता भोसले यांनी सांगितलंय.
पोलीस झाल्याचा अभिमान तर आहेच, पण या यशामागे माझ्या आईवडिलांचा, माझ्या आजी आजोबांचा आणि माझ्या सर्व कुटुंबियांचा मोलाचा वाटा आहे. पंचक्रोशीतील गावांमध्ये आमच्या भोसले कुटुंबियांचा नावलौकिक होताना खूपच अभिमान वाटतो. तसेच गावाकडे आले की लोक खूपच छान छान बोलतात आणि खूप छान वाटतं, त्यांच्या बोलण्यातून खूप चांगलं असं काहीतरी ऐकायला भेटतं आणि कुठंतरी असं वाटतं की आपण पोलीस भरतीचा निर्णय घेतला हे खूपच छान केलं. आणि मला असं वाटतं की सर्वच मुलींनी स्वतःला कमी लेखू नका, कारण आम्ही देखील शेतकऱ्यांच्याच मुली आहोत. आम्ही देखील शेतामध्येच कामे वगैरे करून या ठिकाणी पोहोचलो आहोत. त्यामुळे स्वतःला कमी लेखू नका आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नक्कीच तुम्ही पण भरतीचे फॉर्म भरा आणि तुम्ही देखील भरतीमध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि नक्कीच जास्तीत जास्त प्रयत्न करा. आणि तुम्हाला तुमच्या या पुढच्या भवितव्यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा पण आणि तुम्हाला येणाऱ्या भरतीसाठी बेस्ट ऑफ लक.
सुवर्णा भोसले हिनंही आपल्या भावना व्यक्त केल्यात.
पोलीस दलात येण्याची लहानपणापासूनची इच्छा होती, पण पोलीस दलात महिला असतात हे माहीत नव्हतं. पण ज्यावेळी जाहिरात मिळाली की पोलीस दलात महिलांचा पण समावेश असतो, त्यावेळी 2008 साली आम्ही 12वी क्वालिफाय झालो होतो. त्यावेळी आमचे आत्यांचा मुलगा राजेंद्र जगन्नाथ पाटील यांनी आम्हाला मार्गदर्शन केले की तुम्ही पोलीस भरतीसाठी फॉर्म भरा.
त्यासाठी त्यांनी आम्हाला 3 महिने पोलीस भरतीची प्रॅक्टिस घेण्यासाठी प्रवृत्त केले. त्यांनी स्वतः आमचं प्रॅक्टिस घेतलं. आम्हाला आजी आजोबांनी खूप मार्गदर्शन केलं, खूप सपोर्ट केला. आमच्या आजोबांची खूप इच्छा होती की तुम्ही तुमच्या पायावर उभं राहा, शिका. आम्ही दहावीला असताना सोनाली आणि मी दहावीला असताना आमच्या दोघींचं एक एक सब्जेक्ट केला होता. पण मनाला खूप खंत वाटत होती की आपला एक सब्जेक्ट गेला आहे. पण काही नाही, आम्ही तो सब्जेक्ट सोडवला. 12वी फर्स्ट क्लासनं पास झालो आणि पोलीस भरती निघताच आम्ही पोलीस दलामध्ये भरती झालो. प्रत्येक मुलीने स्वतःच्या पायावर उभे राहिले पाहिजे.
एकूणच जिद्दीच्या जोरावर आकाशालाही गवसणी घालता येते असं या शेतकरी कुटुंबातील मुलींनी सिद्ध करून दाखवलं. लाईव्ह मराठीसाठी श्रीकांत पाटील, kolhapur.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.